नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळींमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. तर बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वरुडमध्ये एकूण आवक आली होती दोनशे एकसष्ट क्विंटल. कमीत कमीचा दर भेटलाय सहा हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर मिळालाय सहा हजार नऊशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर राहिला सहा हजार सातशे नऊ रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी वैराग. एकूण आवक आली ती पाच क्विंटल. कमीत कमी दर मिळाला सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर भेटला सहा हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर राहिला सहा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. एकूण आवक आली चार क्विंटल. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर राहिला सहा हजार दोनशे पाच रुपये. पुढील बाजार समिती आहे परभणी. परभणीत एकूण आवक आली एकशे बारा क्विंटल. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे, जास्तीत जास्त दर मिळाला सहा हजार आठशे, सर्वसाधारण दर राहिला सहा हजार सातशे पन्नास. पुढील बाजार समिती आहे राहुरी बांबेरी. एकूण आवक आली सात क्विंटल. कमीत कमीचा दर मिळाला सहा हजार रुपये, जास्तीत जास्तचा दर मिळाला सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर राहिला सहा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे उदगीर. उदगीरमध्ये एकूण आवक आली आहे दोन हजार तीनशे पस्तीस क्विंटल. कमीत कमीचा दर मिळाला सात हजार रुपये, जास्तीत जास्तचा दर मिळाला सात हजार एकशे चौसष्ट रुपये, सर्वसाधारण दर राहिला सात हजार ब्याऐंशी रुपये.